तर स्वागत आहे गाईज आपल्या आजच्या न्यू व्लॉगला. चाललो आज पूजेला. तर चाललो फ्रेंडच्या घरी, म्हणजे पूजेलाच चाललोय. तर त्याचा आपण आज व्लॉग बनवू, जमला तर कसा होतो ते बघू. तर बघत राहा व्लॉग एंडपर्यंत. चला जाऊ, निघतो आता, म्हणजे निघलोच ऑलमोस्ट. आता त्यावेळी येतात त्यांना थांबलोय, त्यावेळी आल्या लगेच जातो. चला बघत राहा व्लॉग एंडपर्यंत आणि चॅनलवाला सबस्क्राईब करा जरा आणि व्लॉगला पण लाईक करत राहा. चला जातो.
अरे तू जा रे.
चला आमची राईड स्टार्ट. तिघा जण आहे सध्या जोडीला. जाऊ चला फटाफट.
दोघं अजून आहे ना माग.
येऊन दे, चल आल्या दाखवू. सार्थक पाटील, कुठे चाललो आपण?
पूजेला, सत्यनारायणाच्या पूजेला.
हा, खोटा खोटा नाही बोलत मी, पूजेलाच चालल्या दाखवते. चला. भिवंडी बोले तो ट्रॅफिक बोलते पब्लिक. जाम ट्रॅफिक झाले इथे, पूर्ण रॉंग साईडने गाड्या, एक लाईन तर पूर्ण जाम आहे. हे पण झालेच तरी आपल्यावर बाईक आहे, आपण पोहोचूच लवकर. चला बघत राहा व्लॉग. पूजेच्या ठिकाणी आलो काहीच. इथे देवलात पूजा आहे वाटते. कशाबद्दल पूजा आहे ते पण नाही माहित, आपण बघूच आता. चला जाऊ. पब्लिक तर खूप दिसते. यावी कुठे राहिली तर मागे होती, बघू थांबा. काय परा पटापट. हनुमानाचं मंदिर आहे काही तिथे. चला समधी पोरं आले न पूजेला. यो तर जेवलाय, जॉबला जावं लागेल. जॉबवाली माणसा. आता आपण काय करायचं ते बोला. फक्त उभा राहून काय होला नाही इथे. जाऊ दे का म्हटले बाई.
गोरा भरले हो तो.
शिकणार जेवण वाढतं द्यावी.
भरले. नाही ब्लॉग चालू होता काका.
खीर मध्ये गुलाबजामुन टाकले, न्यू डिश तयार केले.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
रसमलाई.
रसमलाई.
गुलाब मलाई.
पूजेवाला काय दिला?
चल मग.
पूजेवाला जेवण वाढते काही, बघू शकता. चला जेवण करू. आज भाजी खावा लागेल वाटते. पूजेला भाजीच खाऊ. हल्दी नाही आलो नाही. नको नको नको, देऊन दे चल. बघा यांच्या आल्या शुभम
ए, अरे. अरे ताट तोंडात घेशील.
यो आवडे लांब ताट.
होय.
थांब, माझा टाटवलं. ब्लॉग कंटिन्यू करू, थांबा आपण. अरे आई बोल, तुमचे पूजेला वगैरे आलो काय बाई?
दोन टाक, एक टाक, बाई लगेच टाकते.
मस्त जेवण झाला काही भाजीशी.
दादा पण सध्या बाहेर आहे, कारण आता जर लाईन चालू केली ना, तर सकाळपर्यंत पाणी तेवढं पुरणार नाही.
याला कामाचा फोन यायला लागला. कंचे कामाला जाते का माहित?
थोडा लेट जर चालू केलं ना 11, 11:30 तर पाणी होऊन जाईल.
चला जेवलो मस्त, बघत राहिलो.
काय म्हटलं?
ये तू आता आले, लॉक कौशात आलो माहित आहे का? चला, पूजा तर आटपलेली आहे यांची. फोटो बिटो काढला आम्ही. लवकरच घरी जायला निघू आम्ही. चला, जेवलो बिवलो मस्त पूजे, पोचू घरी. हे गाणी लावले, कॉपीराईट जास्त घेत नाही. चला जाऊ घरी, सगळी निघली. येऊ ना आमची जोडीला. चला let's blog इथेच आपण एंड करू हा पूजेचा. तर आवडला असेल तर लाईक वगैरे करा. काय बघतो, मजा बघतो.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ऑल्सो कमेंट सुद्धा करा याच्या व्हिडिओला.
ऑल्सो. चला बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.